ज्येष्ठ विचारवंत, शांतिनिकेतन लोकविद्यापीठाचे संस्थापक संचालक स्वर्गीय प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील साहेब यांच्या त्र्याण्णवव्या जयंतीनिमित्तानं दरवर्षीप्रमाणे यंदाही दिनांक दहा ते सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आल्याची माहिती प्राचार्य डॉक्टर पी बी पाटील सोशल फोरमचे सचिव बी आर थोरात यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी कोषाध्यक्ष गौतम पाटील उपस्थित होते. कर्तृत्व ज्योतीचा आधार घेऊन गावाला अज्ञानाच्या अंधारातून अलगद बाहेर काढणं हा उदात्त हेतू हाती घेऊन तब्बल दोन वेळा महामहिम राष्ट्रपती यांच्या हस्ते आपल्या गावाला आदर्श गाव पुरस्कार मिळवून देणाऱ्या औरंगाबादच्या पाटोदा गावच्या भास्करराव पेरे पाटील यांना सोशल फोरमच्या वतीनं देण्यात येणारा कर्मयोगी पुरस्कार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता लोकरंगभूमी येथे दिमाखदार सोहळ्यात प्रदान करण्यात येणार आहे. रोख एक लाख रुपये, सन्मानचिन्ह, मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. याच दिवशी सकाळी दहा वाजता माजी विद्यार्थी मेळावा व गुणवंत माजी विद्यार्थी सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. यावर्षीचा गुणवंत माजी विद्यार्थी पुरस्कार सांगली जिल्ह्यातील अंजनी गावचे सुपुत्र, राज्याचे माजी गृहमंत्री स्वर्गीय आर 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 पाटील यांचे धाकटे बंधू राजाराम रामराव पाटील, सेवानिवृत्त डीवायएसपी यांना सन्मानित करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दिनांक दहा ते चौदा जानेवारी दरम्यान भव्य कृषी प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं आहे. दिनांक बारा ते चौदा जानेवारी रांगोळी स्पर्धा, भव्य कला प्रदर्शन, दिनांक बारा रोजी लेझिम स्पर्धा, दिनांक पंधरा रोजी एकतारी भजन स्पर्धा पुरुष व महिला गट, दिनांक सोळा रोजी खुल्या लोकगीत स्पर्धा, दिनांक सतरा रोजी ग्रुप डान्स स्पर्धा व लावणी स्पर्धा अशा भरगच्च कार्यक्रमांचा लोकोत्सव होणार आहे. दिनांक दहा ते सतरा जानेवारी दरम्यान होणाऱ्या विविध सांस्कृतिक उपक्रमास जास्तीत जास्त नागरिकांनी भेट देऊन लाभ घ्यावा असं आवाहन फोरमचे सचिव बी आर थोरात आणि कोषाध्यक्ष गौतमभाऊ पाटील यांनी केलं आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.